शहरातील पथदिव्यांचे वीज बिल कमी करण्यासाठी महानगरपालिकेने पाच मुख्य मार्गावरील दुभाजकांमध्ये किंवा रस्त्याच्या बाजूला मोकळ्या जागेचा वापर करून त्या ठिकाणी सौर ऊर्जेद्वारा म्हणजेच सोलार ट्री उभारण्यात येणार आहे. त्यासाठी बजेटमध्ये एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
शहरात सुमारे पंच्याहत्तर हजार एलईडी दिवे लावण्यात आले. एलईडी पथदिव्यांमुळे महापालिकेचा देखभाल आणि दुरुस्तीवर होणारा पंच्याहत्तर टक्के खर्च वाचलाय. त्यामुळे सातारा देवळाई परिसरात सोळा हजार पथदिवे लावण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पथदिव्यांच्या वीज बिलावर होणारा खर्च कमी करण्याच्या दृष्टीने शहरातील पाच मुख्य मार्गावर सौर ऊर्जेद्वारा म्हणजे सोलार ट्री उभारले जाणार आहे. मुख्य मार्गाच्या दुभाजकामध्ये किंवा रोडच्या बाजूला मोकळ्या जागेचा वापर करून त्या ठिकाणी असणाऱ्या पॅनलला पथदिव्यांचा विद्युत भार सोलारवर घेऊन नेट मीटरिंगद्वारे वीज बिलामध्ये सूट मिळणार आहे. पाच मुख्य मार्गांमध्ये पथदिव्यांसाठी सोळा कंट्रोल पॅनल आहेत. त्यातील विद्युत भार अंदाज साठ किलोवॅट आहे. त्यासाठी पूर्ण सोलार ट्री प्रकल्प राबवण्यासाठी अंदाजित एक कोटीचा खर्च अपेक्षित आहे. मनपाच्या अर्थसंकल्पात विद्युत विभागाकडून एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.